नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे रात्रीची. आज ब्लॉग आपला रात्रीपासून चालू केलेला आहे. तर माझं इकडे स्वयंपाक चालला आहे बघा. बरेच जण मला कमेंट करत असतात की ताई तुमची एखादी रेसिपी शेअर करा ना. तर मी आज ना अंडा मसाला करते, तो पण बिहारी स्टाईलमध्ये आणि राईचं तेल वापरून बरं का. यामध्ये मी राईचं तेल आणलेलं थोडंसं, तर त्याचा मसाला इकडे मी तयार करून ठेवला आहे. तर मगाशी कसं झालं, कोणी नव्हतं, ते एक वेळेस नक्की मी हे करल, शेअर करल माझी रेसिपी. आता ही आपलीच रेसिपी नाही आहे, ही बिहार स्टाईल आहे, त्यामुळे ही मी बघून करते, असं ठीक आहे. पण आपली पण रेसिपी एक दिवस करू नक्की, वेळ नाही मिळत, कॅमेरा पकडायला कोण नसतं ना घरामध्ये, असं होतं प्रॉब्लेम. सो ठीक आहे. बाबल्या कुठे गेला आहे काय माहिती, बघू दे आहे का बाबल्या इकडं, कुठे गेला बाबल्या काय माहिती. आणि टायगरच्या बाप्पांचं इकडे काम चालू आहे बघा. खजूर आहेत, तर खजूर कटिंग करतायत, त्याच्या बिया एक साईडला काढून ठेवतायत. बाबल्या इथं होता माझा, बाहेर बसलाय वाटतं. हा बघा, ए ए हिरो पोंगुडे, तू कुठं फिरायला गेलेली रे? हा कुठं फिरून आलास तू बाहेर? गप, आवाज बंद कर, नको बोलू माझ्याशी, नको बोलू, मला तुझ्याशी बोलायचं नाही. जा कट्टी कट्टी, हा कट्टी जा निघ. बोलायला गेलं तर नुसता जोर जोरातच कांटाण्या बसवतोय. हां बाहेर फिरतोय, उंडाकतोय. काय हो कान फटत. अरे गप ना बाबा, गप ना जरा, बोलून पण देत नाही बघा. काय रे, ए बरा इकडे बघ आता, आता बोल बोल ना. हा बो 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 बो, थोबडा पोडायला पाहिजे असा थोबडा. ही येडी आली भिजून, नो नो जाऊ दे, येडी आली मागाशीच भिजून कुठून. आणि इथे बघा आज ना झाड इकडचं तोडलंय ना, तर सगळं मोकळं मोकळं वातावरण झालंय मस्तपैकी. आमचं मैदान पण किती स्वच्छ दिसतोय बघा, हे ना, एक नंबर. आता कसा झाडाचा पाला पण जास्त पडायचा नाही इकडं. ठीक आहे, माझी अंडी इकडे आहेत ना, चाललीत सगळी. तर हे बघा, या अंडी आहेत ना मस्तपैकी अशी हे फ्राय करून घ्यायची परत तेलामध्ये, थोडासा मसाला टाकायचा. पण मी जी कढई होती ना ह्यामध्ये फक्त मी आहे ना कांदा लांब कापून तळून घेतलाय मस्तपैकी. त्यामध्ये थोडासा आपला खडा मसाला असतो ना, खडा मसाल्यामध्ये जिरं, लवंग, दालचिनी, वेलची, साधी वेलची, मसाला वेलची, पुन्हा जे आपले खडे मसाले आहेत ते सगळे टाकलेले आहेत. आणि तेजपत्ती फक्त नाही मिळाली, माझ्याकडे नव्हती, तर ती पण टाका तुमच्याकडे असेल तर, ती टाकले. आणि तेलामध्ये मस्त फ्राय करून घेतलं आहे. आणि चांगला लालसर कांदा झाला ना की त्याच्यानंतर मी अद्रक आणि लसूण याची घरातच या खलबत्त्यात पेस्ट केली आणि ती टाकली त्याच्यामध्ये. त्यानंतर आपले जे सुके मसाले, धना पावडर, शिवाय लाल मसाला, गरम मसाला, अंडा करी मसाला, हे सगळं त्यामध्ये टाकलं. आणि मग त्याच्यानंतर हे असं आपलं हे ग्रेव्ही अशी तयार झाली. ती काढून का घेतली माहिती का, दुसरं भांडं खराब होऊ नये म्हणून या कढईतच म्हणलं सगळं करून घेऊ दे. तर अंडे अशी मस्तपैकी तळली गेली ना की जरा छान लागतात है ना, म्हणून मी अशी तळून घेते. आता ही झालेली आहे चांगली, असं बघा ब्राऊन कलर आला अंड्याला मस्तपैकी. तर आता ती काढून घ्यायची. त्यानंतर हा मसाला पुन्हा त्यात टाकायचा आणि हा जो कांदा आहे ना तो कांदा पूर्ण गळून घ्यायचा, म्हणजे पूर्ण गाळ झाला पाहिजे या कांद्याचा. तर आता हा कांदा गाळून कसा घ्यायचा, तर आता ही अंडी पहिले काढून घेते. त्यानंतर हा कांदा पुन्हा ट्रान्सफर करणार त्या कढईमध्ये. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आणि मस्तपैकी पुन्हा हलवून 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 त्या कांद्याचा पूर्ण गाळ करून घ्यायचा. त्यानंतर ही अंडी टाकायची. आणि कांदा तळतानाच मी मीठसुद्धा घातलेला, कारण कांदा तळताना जर मीठ घातला तर कांदा पटकन मऊ होतो आणि लवकर शिजला जातो. याला जायचं बाहेर फिरायला आता. हो जरा थांब जरा, माहिती आहे मोठा तू. हा राहू दे. वेळ आहे सकाळची आणि याला आता जायचंय फिरायला. हो मैदानात, मैदानात चल, चल बोलतो, ये मला न्यायला. बाहेर जायचं? हो चल चल चल, चला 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 फिरायला चल बोलतोय मैदानात येऊन. आता आता हा रडत बसणार, हा खाली गेला की हा रडत बसेल. मैदानात चाललाय, गावाला नाही चाललाय, एवढा रडतोय. हा इथंच आहे पण याची रडायची सुरुवात बघा. मग तू चल, तुला यायचंय? यायचंय का? चल ना तू पण. येतो? या या. मैदान तर सोडवत नाही, खाली यायला भीती वाटते.
आलं कुत्रं घरावर, घरावर आलं कुत्रं ना.
एक इकडून आलंय बघा, एक इकडे रडतंय आणि एक इकडे वरती आहे.
एक आहे वर ना आता त्याच्यात.
आणि याला काही फरक नाही, याच्यासाठी रडता येत. ती बघा, ती बघा, तिने तर नुसते पत्रेच धरलेत, पत्र्याशिवाय हेच नाही, खाली उतरायचंच नाव नाही. हा स्पायडरमॅन झाले नुसती. चल गोऱ्या बघा, गोऱ्या बघा. आता बरेच जण विचारत होते ना, गोऱ्याला खाऊ घाला, हे करा ते करा. तर गोऱ्याला इथं बरीच अशी घरं आहेत तिथून सगळी, या सगळ्या घरांमध्ये हा गोऱ्या खात पित असतो. हा बघा, बरं इकडे या. हा बघा, हा बघा, आता चांगला झालाय मस्तपैकी. त्या दिवशी लय घाण झालेला, लोळलेला. आणि ही गोऱ्याची बहीण सेम गोऱ्यासारखीच आहे बघा ही, है ना. हिचं पण ऑपरेशन केलं, याचा पण केलंय आणि याचं पण केलंय, सगळ्यांचं केलंय आता. हा दुकानात चल बोलतोय खायला घ्यायला, दुकानात जायचंय त्यांना खाऊ खायचंय. चल चल या, चला मैदानात फिरून येऊया आज. घरी घुसू नको कुठं पण, सरळ चल. No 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 no, जा गपचूप. तो बघ येडा कुठपर्यंत आलाय, रडते बघा. हा इथपर्यंत, त्याच्या पुढे येणार नाही अजिबात. कुठे गेला आता? हे बघ बसलेलीच आहे तिथं सगळी. आज सगळी सेना बसलेली आहे ना. मग तुला परत गावावरून फोन आला पाहिजे ना की बाबा मी तुला बघितलं म्हणून व्हिडिओमध्ये, है ना. आता हा बघा याचा रस्ता बरोबर ठरलेलाच आहे
इकडे इकडे.
ना. इकडून चल बोलतो, इकडून चल आपलं झाड बघायला. चला चल, झाड कुठे आहे आपला? चल मला झाड दाखव, आपलं झाड कुठे आहे? पण येतोय का बघूया व्यवस्थित. तिथपर्यंत गेलाय. मांजर दिसले वाटतं, मांजरीच्या मागं पळाला. आता या सगळ्यांचं भुबू भुबू चालू झालंय. इथून यायला रस्ता पण नाही आहे. आमचं झाड, आमचं झाड तुटलंय, याला जाळी आणून लावायला पाहिजे. टायगर खाली जाऊ नको, जाशील गल्लीतून कुठं, मला यायला भेट हे होणार नाही. फुकटची हे नको हे करूस, त्रास देऊस मला. इकडे ये गपचूप फिरायला चल. इकडं कोणाच्या गाडीचं काही का चाललंय काय माहिती. चल खाली जाऊ नको हा, इकडे ये बोलली तर इकडे ये, ऐकायला जा, ऐकत जा जरा. चल जा तिकडून फिरून ये जा, जास्त गवतात जाऊ नकोस. ए पडशील खाली, दरी आहे तिथून टायगर, जाशील खाली घसरत. बघा बघा आता ह्याची ही बघा बघा ही नाटकं पोराची.
पायात काचा घुसतील इथं, काचा बिचा पडल्यात सगळ्या. टायगर काय आता त्या पाईपात घुसायला लागलास काय? जाशील त्याच्यामध्ये? चल तिकडं कट्ट्यावर जाऊन बसू. चल कट्ट्यावर चल सरळ. हा गाडीत नाही जायचंय, गाडीजवळ जाऊ नकोस. गाडीची काही चावी नाही आणली. गाडी लागला बघायला. कट्ट्यावर चल तिकडं, चल तिकडं बस. जा बस, जा म्हाताऱ्यांमध्ये तू एक म्हातारा जाऊन बस.
आमच्याकडे बाबा. इकडे बघ, इकडे बघ.
हा, बसा तिथं बसा. हा, आले आले बसा, बस खाली.
लय आमचं भारी.
काय झालं?
सगळ्या जातीची झाडे आहेत पण.
सगळ्या जातीची झाडं आहेत.
अरे वा, जाऊन दे गावाला.
हा
जरा दाखवा कोणकोणत्या जातीची आहेत ती आम्हाला. ओळख करून द्या झाडांची,
हा दाखव जरा ओळख.
सांगतो सांग.
ओळख तर करून द्या.
हो साहेब बाळा, बदाम आहे, भेंडी आहे, नारळ आहे.
भेंडीला भेंडी कुठं आलीत?
हा?
भेंडी कधी येतील?
भेंडी तिकडे आहे.
आ भेंडीला ही बाग तुमची भेंड आहे, तिला भेंडी काय येत नाहीत. अजून काय आहे? शेवगा आहे, जांभळ आहे, पेरू, नारळ, कडुलिंब, मिरची पण आहे.
आहे का नाही? इथं मिरची आहे, इथं मिरची आहे.
मेथी पालक बिलक नाही लावल्या?
मिरची लावली आहे तुम्हाला शॅम्पल दाखवतो.
शॅम्पल बिंपल नको काय? त्या मिरच्या काय गोड आहेत का? तर खावं पटकन काढून शॅम्पल. राहू दे ती राजाची, राजाने लावलेले आहेत.
आणि कवा?
काय चालवलंय रे तू माझ्या पोराचं?
हे दमलाय तो, थकलाय तो, दम लागलाय त्याला.
हा झोपवलाय त्याला बार तिथं. काय करतोय त्याला?
पकड टायगर, पकड त्याला.
हा नाही नाही, तो टायगर बघ आवाज येईल. टायगर का करतो, का करतो? धर त्याचे दोन पाय धर ना, दोन पाय धर ना.
अहो दमलाय तो खालून फिरून फिरून
हा उचल दोन्ही, हळू उचलाय बघा, उचलू नको खरोखर, चावला उचलू नको. का करतो?
दम लागला, थकलाय ना तो. एवढं फिरवलं तुम्ही, एवढं फिरवलं त्याला.
हा चोळ बोलतोय.
मग जुन्या शाणा आहे तो, बघितलं?
घरात पण चोळा, इथेही चोळा, कुठे लोळायला लागला टायगर काय?
चल उठे, चल उठ, चल, हा चल उठ,
अरे
बलीचं ऐकतो.
हा मग
चल उठ.
असं ऐकतो.
बली, त्याला उचलून घे,
हा घे उचलून.
घे उचलून. टायगर कर त्याला कांबारी आहे, कर.
असं नाही,
झालं मला माहिती ना, कांबारी होणारच.
आता
उचलशील परत, उचलशील, हात लावशील.
सुमित असतो ना, सुमित त्यांनी फक्त बोलला असतं ना पकड, लगेच पकडला असता तुला.
हा 2 मिनिटं केला.
त्याचं ऐकतो फक्त.
ये येडा इकडे
हात नाही लावायचा बोलतो, अंगापर्यंत नाही यायचं.
इकडे
काय जाऊ दे, चल चल आता जाऊया घरी.
चिडचिड आवडत नाही.
झालं ना फिरून आता? आता एवढा पार गाव वळसा घेत घेत येईल, तिकडून जाऊया. बरं बरं चल.
चल रे.
चला. वाणी कसा आज आला नाही? अरे तिथून आला तर त्या घरात गेलाच पाहिजे का रे तुला? टायगर चल येडा, चल लवकर चल. तो बघ शेपूट बघ त्याची कुठे चालली बरं. नो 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 नो, गल्लीत नाही जायचं, सरळ घरी चल, सरळ. गुड बॉय आहे ना तू tiger, my good boy, very good boy आहे. हा चला. नो नो नो, चला चला मित्रांनो, अशा पद्धतीने आज पण टायगरला मी फिरून आणलंय. तर बोलत असताना तुम्ही लोक की टायगरला फिरायला घेऊन जात जावा, तर टायगरला फिरायला नेलंय. आणि हे बघा येडी पण आली, येडी पण खुश झाली टायगरला बघून. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, हाईपसुद्धा करा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.